श्री swamiसमर्थ. कुंकुमार्चन अष्टोत्तर शतनामावली वाचून सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन कर करता येतं. विवाहासाठी कुंकुमार्चन करू शकतो. त्याचबरोबर श्रीयंत्रावर कुंकूमार्चन करून आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी सेवा करू शकतो. श्रीसूक्त वाचून कुंकुमार्चन करू शकतो. देवी अष्टोत्तर शतनामावली वाचून कुंकुमार्चन करू शकतो. विवाहासाठी श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करून आपल्याला सेवा करता येते. आणि शिव अष्टोत्तर नामावली पिंडीवर आपल्याला अभिषेक करून अभिषेक करून आपल्याला सेवा करता येते. श्रीयंत्र यंत्रविद्या ही आपल्या संस्कृतीला मिळाली महान देणगी आहे, पण ती आजकाल दुर्मिळ झालेली आहे. आद्य शंकराचार्यांनी श्रीविद्येची पुनर्स्थापना केली. आजही शंकराचार्यांच्या चारही पीठात श्रीयंत्र आहे. श्रीयंत्राची पूजा हा जटिल विधी आहे. बाजारात अनेक यंत्र मिळतात, पण ते नुसते रेखाचित्र असतात. त्यांची प्राणप्रतिष्ठा व पूजा केलेली नसते. त्यामुळे ते फलद्रूप होत नाहीत, किंबहुना घातकच ठरतात. आज भारतात फार कमी व्यक्तींना श्रीयंत्राची पूजा व प्राणप्रतिष्ठा कशी करावी हे माहिती नाही. त्यामुळे प्राणप्रतिष्ठित श्रीयंत्र मिळणे अशक्यप्राय आहे. आपल्या श्री swamiसमर्थ सेवा केंद्राच्या त्र्यंबकेश्वर येथील श्री गुरुपीठात श्रीयंत्राची नियमित पूजा केली जाते. एवढंच नाही तर श्री गुरुपीठातील मुख्य मंदिराचा कळससुद्धा श्रीयंत्रच आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थांच्या कृपेने ही विद्या सेवेकरी बंधूंना प्राप्त झाली. घरात हे श्रीयंत्र असावे, याचा सर्व प्रकारचा लाभ सेवेकरांना मिळावा. श्रीयंत्र प्राण प्रतिष्ठित करून त्याचे पूजन करावे व त्या श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरात करावी. श्रीयंत्राची आपल्या घरात स्थापना केल्याने खालील प्रकारचे यश आणि निगेटिव्हिटी निघून जाते. यश येते आणि निगेटिव्हिटी निघून जाते. घरातील अलक्ष्मीचा नाश होतो आणि शुभलक्ष्मीचा निवास होतो. घरातील ताणतणाव दूर होऊन घरात मंगलमय आनंदी वातावरण तयार होते. आपल्या वास्तूतील सर्व वास्तुदोष नाहीसे होतात. श्रीयंत्राच्या सानिध्याने मनशांती लाभते. घरातील बाडाशक्तीचा वास दूर होतो. श्रीयंत्राच्याद्वारे आरोग्य लक्ष्मी निवास करते. त्यामुळे आरोग्याविषयीच्या सर्व तक्रारी दूर होतात. सर्व प्रकारच्या ग्रहबाधा दोष दूर होतात. लक्ष्मीप्राप्तीचे विविध मार्ग सहज उपलब्ध होतात. व्यवसायाच्या जागेवर श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. मुलीची स्मरण मुलांची स्मरणशक्ती वाढते. आता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे, त्यासाठी आपल्या चॅनलवर भरपूर उपाय आहेत, ते नक्की करावे. आणि श्रीयंत्र सेवासुद्धा आईने मुलांसाठी केली तर अतिउत्तम. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात व आध्यात्मिक प्रगती होऊन मोक्षाचा मार्ग उपलब्ध होतो. श्रीयंत्रावर कुंकूमार्चन विधी कसा करावा तो आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती करून घेणार आहोत. कुंकुमार्चन विधीसाठी श्रीयंत्र हे प्राणप्रतिष्ठित केलेले असावे, म्हणजे केंद्रातून जर तुम्ही श्रीयंत्र घेतलं तर तुम्हाला त्याचे नक्कीच लाभ मिळतील. कुंकुमार्चन विधी पुढीलप्रमाणे करावा. त्यासाठी लागणारे साहित्य: पाट किंवा चौरंगपळी, भांडे, तामण, लाल कपडा अर्धा मीटर, फु फुले, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता. अक्षता ह्या नेहमी अखंड असाव्यात, तुटलेल्या अक्षता नको आहेत. फक्त अखंड जे तांदूळ असतात त्यांनाच अक्षता म्हणतात. तुटलेले वगैरे तांदूळ आपण अक्षता म्हणून घेऊ शकत नाही. नैवेद्य नैवेद्यामध्ये तुम्ही रोज जो नैवेद्य बनवला असेल घरात, ज्या दिवशी करणार असेल, ज्या दिवशी जे जेवण बनवले असेल ते नैवेद्य म्हणून दाखवावे, अथवा निरसं दूध, साखर हे दाखवलं नैवेद्य म्हणून तरी चालेल. धूप दीप प्रथम एका पाटावर आणि लाल कपडा अंतरावा, त्यावर एका तामणात तांदूळ भरून घ्यावे. पूर्ण पात्रात त्यात मध्यभागी प्रांत श्रीयंत्र ठेवावे. समोर पंचोपचार पूजेचे ताट ठेवा. आसन टा टाकून त्यावर बसावे. यंत्राची पंचोपचार पूजा करावी. यंत्र स्थापन केल्यावर श्रीयंत्रस्थदेवभ्यो नमः विलेपनार्थं चंदन समर्पयामी. श्रीयंत्राला अष्टगंध लावायचा आहे. श्रीयंत्र देवभ्यो नमः अलंकारम अक्षदां समर्पयामी. अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. श्रीयंत्र स्थदेवभ्यो नमः हरिद्राम कुंकुम समर्पयामी. हळदी कुंकू व्हायचं आहे. श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामी. पुष्प म्हणजे फूल देवाला व्हायचे आहेत. पांढरी फुलं श्रीयंत्रावर वाहणे, पांढरी, लाल अतिउत्तम. श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः धूपं दर्शयामी. अगरबत्ती ओवाळायची आहे. चंद्रकोरामध्ये अगरबत्ती आणि दिवा आपल्याला स्वामींना ओवाळायचा आहे. पूर्ण असं गोल गोल राऊंड करायचं नाही, तर चंद्रकोर म्हणजे अर्धे असं तीन वेळा फक्त आपल्याला ओवाळायचं आहे. श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः दीपं दर्शयामी. निरंजन अर्धचंद्राकृती ओवाळावे. श्रीयंत्रस्य देवताभ्यो नमः नैवेद्यं समर्पयामी. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा.
मंगल तिलक मंगल तिलक करूनच घरातील कोणत्याही पूजेची सुरुवात करावी. यजमान पत्नी स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावावे. ज्या स्त्रिया आहेत, ज्या ही सेवा करणार आहेत, त्यांनी एकट्याने केली तर स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि दोघं बसून केले तर यजमान म्हणजे तुमच्या हजबंडला तुम्ही सांगायचे की स्वतःच्या कपाळी गंध लावून घ्या, अक्षदा लावाव्यात. हो, देवपूजेच्या वेळी गंध लावताना अनामिकेने गंध लावावे. जेवणाच्या वेळेस गंध लावताना दोन बोटांनी गंध लावावे. पितरांच्या पूजेच्या वेळेस तर्जनीने म्हणजे गंध लावावे. स्त्रियांनी अनामिकेने हळदी कुंकू लावावे. त्यावेळेस याज्ञिकेने खालील मंत्र: सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आचमन करायचं आहे. आचमन करणे म्हणजे उजव्या हातावर डाव्या हाताने एका पोळी पाणी घेऊन ते प्राशन करणे. ओम श्री महाकालिकाये नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महासरस्वतये नमः. ओम श्री महासरस्वतये नमः. पुढील नामाला पाणी सरळ हाताने तामणा सोडा. ओम श्री राजराजेश्वर्ये नमः. पाणी तामणा सोडून हात पुसायचा आहे, प्राणायाम करावयाचा आहे. वरील पूजा झाल्यानंतर पुढील लक्ष्मी मंत्राने श्रीयंत्रावर कुंकू व्हावे. कुंकू वाहताना करंगळी आणि करंगळी शेजारील बोट व अंगठा यात थोडे कुंकू घेऊन, मधलं बोट कुंकू घेऊन थोडं थोडं कुंकू श्रीयंत्रावर टाकायचं आहे. श्रीयंत्रावर देवी अष्ट उत्तर शतनामावर नामाने कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. वरती अनुक्रमणिका दिली आहे, त्यातील तुम्हाला जे कुंकुमार्चन करायचे ते तुम्ही करू शकता. आपण आता एकशे आठ नावांनी कुंकुमार्चन करत आहे. या सेवेसाठी श्रीयंत्र हे प्राणप्रतिष्ठित असावे. संकल्प आद्य शुभतिथी गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र घ्यावे. विवाहितेने गोत्रायाः स्वतःचे आपले नाव घ्यायचं. नाम्न्या मम आत्मना सकलशास्त्रपुरोक्त फलप्रीत्यर्थ सुवासिनी स्त्रियांनी विवाह सौख्यात रानम निरसनपूर्वक अखंडित सौभाग्यपुत्र पौत्र अभिवृद्धी अक्षय सुख शिवजायुजादि कल्पोक्त फलसिद्धार्थ श्रीयंत्रस्य देवता पूजन सहित कुंकुमार्चन अहं करिष्ये असं म्हणावून पुढील नाममात्राने करंगळी शेजारील बोट व अंगठा यात कुंकू घेऊन ते प्रत्येक वेळेस श्रीयंत्रावर व्हावे. ओम महेश्वराय नमः. ओम जयंतये नमः. ओम महादेव्य नमः. ओम सर्वमंगलाय नमः. ओम लज्जाय नमः. ओम भगवतये नमः. ओम वद्धाये नमः.
ॐ भवा भावनाये नमः. ॐ पापनाशिने नमः. ॐ चण्डिकाय नमः. ॐ कालरात्राय नमः. ॐ अपराजिताय नमः. ॐ महामेधाय नमः. ॐ कात्यायन्य नमः. ॐ दुर्गाय नमः. ॐ अय्याय नमः. ॐ धात्रे नमः. ॐ सिद्धिदाये नमः. ॐ नित्याय नमः. ॐ वरविप्रिण्ये नमः. ॐ सुखदाये नमः. ॐ जगन्मात्रे नमः. ॐ भक्तसन्तापसहस्रे नमः. ॐ जगत्कर्त्रे नमः. ॐ भद्रकाल्ये नमः. ॐ महाविद्याय नमः. ॐ महाबलाय नमः. ॐ जजा जयाय नमः. ॐ मन्दारवनवासिने नमः. ॐ गिरिसुताय नमः. ॐ महिषासुरघातिन्ये नमः. ॐ बुद्धिदाये नमः. ॐ वरदाये नमः. ॐ अम्बिकाये नमः. ॐ सोमायाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ सर्वकामप्रपूरिण्ये नमः. ॐ जगद्धात्रे नमः. ॐ जगत्पालनतत्पराय नमः. ॐ अवक्ताय नमः. ॐ वक्तरूपाय नमः. ॐ भीमाय नमः. ॐ त्रिपुरसुन्दराय नमः.
ॐ अपर्णाये नमः. ॐ ललिताय नमः. ॐ विद्याय नमः. ॐ पूर्णचंद्रविभाननाय नमः. ॐ चामुण्डाय नमः. ॐ चतुराय नमः. ॐ चंद्राय नमः. ॐ गुणत्रयविभाविने नमः. ॐ हेरम्बजनन्ये नमः. ॐ काले नमः. ॐ श्री ॐ त्रिगुणाय नमः. ॐ यशोधारिण्ये नमः. ॐ उमाये नमः. ॐ कलशहस्ताय नमः. ॐ बुद्धाय नमः. ॐ ॐ बुद्धाय नमः. ॐ दैत्यदर्पनिपुदैन्य नमः. ॐ कान्ताय नमः. ॐ शमाय नमः. ॐ शान्तये नमः. ॐ पुष्टये नमः. ॐ तुष्टये नमः. ॐ घृताय नमः. ॐ मत्ते नमः. ॐ वरायुधवराय नमः. ॐ धीराय नमः. ॐ गोत्राय नमः. ॐ शाकंभराय नमः. ॐ शिवाय नमः. ॐ अष्टसिद्धिप्रदाय नमः. ॐ वामाय नमः. ॐ शिववामाकवासिने नमः. ॐ धर्मदाये नमः. ॐ धनदाये नमः. ॐ श्रीदाये नमः. ॐ कामदाये नमः. ॐ मोक्षदाये नमः. ॐ अपराये नमः.
ॐ चित्तस्वरूपाय नमः. ॐ चंदानंदाय नमः. ॐ जयश्रिये नमः. ॐ जयदायिन्ये नमः. ॐ सर्वमंगलमांगल्ये नमः. ॐ जगत्राहितोषिणे नमः. ॐ शर्वाण्ये नमः. ॐ पार्वत्यै नमः. ॐ धना धनाय नमः. ॐ स्कंदमात्रे नमः. ॐ अखिलेश्वराय नमः. ॐ प्रपन्नातिहराय नमः. ॐ देव्यै नमः. ॐ ससुभगाय नमः. ॐ कामरूपिणे नमः. ॐ निराकाराय नमः. ॐ साकाराय नमः. ॐ महाकाल्ये नमः. ॐ सुरेश्वराय नमः. ॐ महाकाले नमः. ॐ सुरेश्वराय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ श्रद्धाय नमः. ॐ ध्रुवाय नमः. ॐ कृत्याय नमः. ॐ मृडान्ये नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ सर्वशक्तिसमायुक्ताय नमः. ॐ शरण्याय नमः. ॐ सर्वकामदाये नमः. श्री swamiसमर्थ.
यानंतर श्रीयंत्र स्वच्छ धुवून घ्यावे व त्याची पूजा करून त्यास नैवेद्य दाखवावा व श्री देवीची आरती म्हणावी. श्रीयंत्रावरचे कुंकू हे एका डबीत भरून रोज कपाळी लावावे, ते इतर कोणालाही देऊ नये. श्री swamiसमर्थ. श्री swamiसमर्थ.